गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
तालुका शिरोळ येथे दहशत माजवणाऱ्या गुंडाविरुद्ध जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी झोपडपट्टी दादा प्रतिबंध कायद्यान्वये कारवाई केली. नूर कासिम काले, वयवर्ष 49, राहणार दत्तवाड असे त्या गुंडाचे नाव असून या गुंडाला बुधवारी रात्री पोलिसांनी अटक करून एक वर्षासाठी येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध केले आहे. कालेविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध MPDA कारवाई करण्याचा प्रस्ताव कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांनी सादर केला होता. दत्तवाड येथील नूर काले याची मोठी दहशत होती. गर्दीत मारामारी, विनयभंग, जुगार यासारखं अवैध व्यवसायांची पंढरी त्याने निर्माण केली होती. त्याच्याविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. सहकारी पोलीस निरीक्षक फडणीस यांनी याबाबत प्रस्ताव तयार करून सादर करत कारवाईचा दणका दिला. फडणीस यांनी यापूर्वी चव्हाण खून प्रकरणी सागर पवार गँगविरुद्ध मोक्क्यांतर्गत कारवाईचा प्रस्ताव मांडून मोक्क्याची कारवाई केली होती. गणेशोत्सवाच्या काळात 10 जणांच्या विरुद्ध हद्दपारीची ही कारवाई करण्यात आली होती.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.